काही भागामध्ये हुमणी अळी सुद्धा जाणवत आहे, सरसकट नाही आहे पण काही भाग आहे, तर त्यासाठी काय करते?
ज्या भागामध्ये हुमणी अळी आलेली आहे त्या ठिकाणी मेटॅरेझियम आणि सोपली हे पन्नास ग्रॅम दहा लिटर पाण्यात टाकून अं, पाठीवरच्या पंपाचं नोझल ढिल्लं करून एका रांगेत ते ते ड्रेंचिंग करणे किंवा तीन किलो मेटॅरेझियम पावडर हे कुठल्या तरी कुजलेल्या शेणखतात किंवा गांडूळ खतात मिक्स करून किंवा रेतीमध्ये करून एकरी तीन किलो मिक्स करून त्या शेतात पसरवणे.
बर. बर.
किंवा त्या व्यतिरिक्त ते मेटॅरेझियम जर नाही उपलब्ध झालं तर मात्र फेप्रोनिल प्लस थॅक्झोथॅम याचं जे ग्रॅन्युल्स बाजारात मा- उपलब्ध उपलब्ध आहेत ते एक किलो एका एकरासाठी रेतीमध्ये किंवा इतर खतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये मिक्स करून ते आपल्या पूर्ण एका क्षेत्रामध्ये त्याची ते फेकून देणे, जेणेकरून ती हुमणी अळी जी आहे ते.
हा.